नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, नवरात्र विशेष आज आपण श्रवण करणार आहोत नवरात्र व्रतकथा. नवरात्रीच्या उपवासाच्या कथेनुसार एका वेळी बृहस्पतीजींनी ब्रह्माजींसमोर चैत्र आणि अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या नवरात्रीचे महत्त्व जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली. ते म्हणाले, या उपवासाचे फळ काय आहे, ते कसे केले जाते, हे व्रत प्रथम कोणी पाळले, हे सर्व कृपा करून मला सविस्तर सांगा. बृहस्पतीजींच्या प्रश्नांची उत्तरे देताना ब्रह्मा म्हणाले, हे बृहस्पती, मानवाच्या कल्याणाच्या इच्छेतून तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला आहे. ज्या व्यक्ती देवी दुर्गा, महादेव, सूर्य आणि नारायण यांचे मनापासून ध्यान करतात त्यांच्यासाठी हे नवरात्रीचे व्रत सर्व इच्छा पूर्ण करणारे आहे. हे व्रत केल्याने मनुष्याला सुख, संपत्ती, ज्ञान आणि आनंद प्राप्त होतो. हे व्रत केल्याने रोग बरा होतो, घरात समृद्धी वाढते, विवाह जुळून येतात, सर्व पापांपासून मुक्ती मिळते. जो व्यक्ती हे नवरात्रीचे व्रत पाळत नाही त्याला अनेक दुःख सहन करावे लागतात. जर उपवास करणारी व्यक्ती दिवसभर उपवास करू शकत नसेल तर दिवसातून एकदा जेवण ग्रहण करावे आणि दहा दिवस नवरात्रीच्या उपवासाची कथा ऐकावी. हे बृहस्पती, ज्याने हे महाव्रत आधी केले आहे त्याची कथा मी तुम्हाला सांगतो. ब्रह्मा म्हणाले, प्राचीन काळी मनोहर नगरमध्ये पिठत नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो दुर्गा मातेचा भक्त होता. सुमती नावाची एक अतिशय सुंदर मुलगी त्याच्याकडे सर्व गुणांनी जन्माला आली. शुक्ल पक्षात चंद्र जसा कलेकलेने वाढतो त्याप्रमाणे त्याची मुलगी मोठी होऊ लागली. घरी दररोज तिचे वडील दुर्गा मातेची पूजा करायचे, तेव्हा ती तिथे नियमितपणे हजर असायची. एके दिवशी सुमती भगवतीच्या पूजेला उपस्थित राहिली नाही. मुलीचा असा निष्काळजीपणा पाहून तिचे वडील संतापले आणि मुलीला म्हणू लागले, हे दुष्ट मुली, आज तू भगवतीची पूजा केली नाही. या कारणामुळे मी तुझे लग्न कुष्ठरोगी किंवा गरीब व्यक्तीशी लावून देणार आहे. वडिलांचे हे बोलणे ऐकून सुमतीला खूप वाईट वाटले आणि ती वडिलांना म्हणू लागली, अहो बाबा, मी तुमची मुलगी आहे आणि सर्व बाबतीत मी तुमच्या अधीन आहे. तुम्हाला पाहिजे तसे करा. माझा पती कोण होणार हे ठरविण्याचा पूर्ण अधिकार तुम्हाला आहे. शेवटी माझ्या नशिबात जे लिहिले आहे तेच होईल.
कारण काम करणे हे माणसाच्या अधीन आहे, परंतु फळ देणे हे देवाच्या हातात आहे. मुलीने निर्भयपणे बोललेले शब्द ऐकून त्या ब्राह्मणाने संतापून आपल्या मुलीचे लग्न एका रोगी माणसासोबत लावून दिले आणि रागावून मुलीला म्हणू लागले, हे मुली, तुझ्या कर्माच्या फळांचा आनंद घे. नशिबावर अवलंबून राहून तू काय करते ते पाहतो मी. वडिलांचे असे कडू शब्द ऐकून सुमती तिच्या मनात विचार करू लागली, मला असे पती मिळाले हे माझे मोठे दुर्दैव आहे. अशा प्रकारे स्वतःच्या दुःखाचा विचार करून ती मुलगी तिच्या पतीसह जंगलात गेली आणि भीतीने त्या निर्जन जंगलात ती रात्र अत्यंत कष्टाने घालवली. त्या गरीब मुलीची अशी अवस्था पाहून देवी भगवती तिच्या मागील पुण्याच्या प्रभावाने प्रकट झाली आणि सुमतीला म्हणाली, मी तुझ्यावर खुश आहे. तुला हवे असलेले कोणतेही वरदान तू मागू शकतेस. भगवती दुर्गेचे हे वचन ऐकून सुमती म्हणाली, तुम्ही कोण आहात ते सर्व मला सांगा. सुमतीचे असे वचन ऐकून देवी म्हणाली की मी आदिशक्ती भगवती आहे आणि मी ब्रह्मविद्या आणि सरस्वती आहे. जेव्हा मी आनंदी असते तेव्हा मी प्राण्यांचे दुःख दूर करते आणि त्यांना आनंद देते. हे सुमती, तुझ्या मागील जन्माच्या सद्गुणांचा तुमच्यावर परिणाम झाल्यामुळे मी खुश आहे. तुझ्या मागील जन्माची कथा ऐक. तू मागील जन्मात निषादची स्त्री होतीस आणि खूप धार्मिक होतीस. एक दिवस तुझा नवरा निषादने चोरी केली. चोरी केल्यामुळे तुम्हा दोघांना सैनिकांनी पकडले आणि तुरुंगात टाकले. त्यांनी तुला आणि तुझ्या पतीला अन्न पाणी काहीही दिले नाही. अशा प्रकारे नवरात्री दरम्यान तुम्ही काहीही खाल्ले नाही. नवरात्रीचे नऊ दिवस तुम्ही उपवास केला. हे सुमती, त्या दिवसांमध्ये जे व्रत झाले या उपवासाच्या परिणामामुळे प्रसन्न होऊन मी तुला इच्छित वरदान देते. तुला हवे ते माग. अशा प्रकारे दुर्गा देवीचे वचन ऐकून सुमती म्हणाली की जर तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर हे दुर्गा माते, मी तुम्हाला नमस्कार करते. कृपया माझ्या पतीचा कुष्ठरोग काढून टाका. देवी म्हणाली, तुझ्या पतीचा कुष्ठरोग दूर करण्यासाठी तुम्ही त्या दिवसांमध्ये पाळलेल्या उपवासाचे एक दिवस पुण्य अर्पण कर. त्या पुण्याच्या परिणामाने तुझा पती बरा होईल. अशा प्रकारे सुमती आणि तिचा पती देवीचे शब्द ऐकून प्रसन्न झाले. देवी दुर्गेच्या कृपेने तिच्या पतीचे शरीर कुष्ठरोग मुक्त झाले. पती बरा झालेला पाहून सुमती देवीची स्तुती करू लागली. हे दुर्गामाते, दुर्दैव दूर करणारी तू आहेस. तीन जगातील दुःखांचा नाश करणारी सर्व दुःख दूर करणारी, आजारी लोकांना बरे करणारी, इच्छित वरदान देणारी आणि दुष्टांचा नाश करणारी तू आहेस. हे देवी, तू मला या आपत्तीपासून वाचवलेस. मी तुला नमस्कार करते, माझे रक्षण कर. सुमतीने केलेली अशी स्तुती ऐकून देवी खूप प्रसन्न झाली आणि सुमतीला म्हणाली, हे सुमती, तुझ्या उदरी उदालय नावाचा एक अतिशय बुद्धिमान, श्रीमंत, प्रसिद्ध मुलगा लवकरच जन्माला येईल. असे वरदान देऊन देवीने पुन्हा सुमतीला सांगितले, हे सुमती, तुम्हाला जे हवे ते मागा. सुमती म्हणाली की हे भगवती दुर्गे माते, जर तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर कृपया नवरात्रीच्या उपवासाच्या पद्धतीचे सर्व वर्णन करा. सुमतीचे शब्द ऐकून आई दुर्गा म्हणाली, हे सुमती, मी तुम्हाला सर्व पाप दूर करण्यासाठी नवरात्रीच्या उपवासाची विधी सांगते. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नऊ दिवस उपवास करा. शुभ वेळेत घटस्थापना करा आणि बीजरोपण करा. दररोज पाण्याने सिंचन करा. महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती यांच्या मूर्तींची स्थापना करा आणि विधिपूर्वक त्यांची पूजा करा. बीजरोपणाच्या फळातून अर्घ्य अर्पण केल्याने रूप प्राप्त होते. जायफळाने अर्घ्य अर्पण केल्याने कीर्ती प्राप्त होते. द्राक्षारसाने यश मिळते. आवळाद्वारे आनंद मिळतो आणि केळीसह अर्घ्य अर्पण केल्याने सुवर्ण प्राप्त होते. अशा प्रकारे फुले आणि फळांसह अर्घ्य अर्पण केल्यानंतर व्रत संपल्यानंतर नवव्या दिवशी विधी करावा. तूप, नारळ, मध, जव आणि तीळ आणि फळे घेऊन पूजा केल्याने इच्छित फलप्राप्ती होते. जो व्यक्ती व्रत पाळतो त्याने या विधीचे पालन केल्यानंतर अत्यंत विनम्रतेने आचार्यांची पूजा करावी आणि यज्ञाच्या सिद्धीसाठी त्यांना दक्षिणा द्यावी. अशा प्रकारे वर्णन केलेल्या विधीनुसार उपवास करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतात, त्याबद्दल शंका घेऊ नये. या नऊ दिवसांमध्ये जे काही दान दिले जाते त्याचे सहस्रपटीने फळ प्राप्त होते. या नवरात्रीचे व्रत केल्यास अश्वमेध यज्ञाचे फळ प्राप्त होते. ब्रह्माजी बृहस्पतीजींना म्हणाले, अशा प्रकारे सुमतीला नवरात्री उपवासाची विधी सांगून देवी आनंदी झाली.
म्हणून जो पुरुष किंवा स्त्री भक्तिभावाने हे व्रत पाळते ती व्यक्ती या जगात सर्व सुख प्राप्त करते आणि शेवटी त्या व्यक्तीस मोक्ष प्राप्त होतो. ब्रह्माजी बृहस्पतीजींना सांगतात की मी तुम्हाला सांगितलेल्या या दुर्मिळ व्रताची खूप महानता आहे. हे ऐकून बृहस्पतीजी आनंदी झाले आणि म्हणाले, हे ब्राह्मण, तुम्ही खूप दयाळू आहात, कारण तुम्ही मला या व्रताचे महत्त्व सांगितले. ब्रह्माजी म्हणाले, हे बृहस्पती, ही देवी भगवती सर्व जगाची रक्षक आहे. या महादेवीचा महिमा कोण जाणू शकतो? भगवती देवीचा विजय असो. तर मित्रांनो, ही होती नवरात्र व्रताची कथा. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.